नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आले अद्रकचे बाजारभाव, त्याचप्रमाणे आपण कांदा बाजारभाव बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, दररोज अद्रक, आले आणि कांद्याचे बाजारभाव तसेच सोयाबीनचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सध्या जर बघितलं तर प्रथमतः अद्रक आल्याचे बाजारभाव बघूयात. तर अहिल्यानगरमध्ये जर बघितलं तर 41 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी 1500, सरासरी 2200, तर जास्तीत जास्त 3000 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. छत्रपती संभाजीनगर आणि कन्नडमध्ये बघितलं तर कमीत कमी जे आहे 1400 रुपये, सरासरी 1600, तर जास्तीत जास्त 1800 रुपयाच्या पुढे बाजारभाव छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आपण ताजे कांद्याचे बाजारभाव बघूया तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 200, सरासरी 900, तर जास्तीत जास्त 1600 रुपये कांदा बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. नगरमध्ये बघितलं तर जे कमीत कमी या ठिकाणी 600 रुपये, सरासरी 1100 ते 1200, एका अर्ध्या वाकल्याला 1400, तर जास्तीत जास्त या ठिकाणी 2000 रुपयेपर्यंत बाजारभाव नगर जिल्ह्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे होते सोयाबीनचे, त्याचप्रमाणे कांद्याचे, त्याचप्रमाणे अद्रक आल्याचे बाजारभाव. धन्यवाद.